NEP 2020 नुसार CBSEच्या धर्तीवर इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकानुसार इयत्ता १ली, विषय मराठी बालभारती, पाठ क्रमांक 2 चित्रगप्पा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समोर एक काय दिसते? चित्र दिसते. काय दिसते? ह्या चित्राचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. चित्राचं काय करायचं आहे? निरीक्षण. आणि या चित्रामध्ये काय काय आहे? एक घर आहे. काय आहे? घर आहे. आणि काय असेल एक पूर्ण काय आहे त्यांचं? बरोबर, कुटुंब आहे. काय आहे? कुटुंब. हा, पहा मग आता ह्या वर कोपऱ्यापासून आपण सुरुवात करू. या कोपऱ्यामध्ये कोण दिसते इथे? हा, एक ट्रॅक्टर आहे आणि ते ट्रॅक्टर चालवणारे एक काका आहेत, आहे का नाही? आणि अजून कोण दिसते? हा, दुसरे एक काका आहेत, ते त्यांना काय करतायत? बोलतात, आहे का नाही? काय म्हणत असतील ते?
म्हणत असन आमच्या शेतात.
हा, आमच्या शेतात चला, आहे का नाही? काय म्हणत असतील? आमच्या शेतात चला. शाबास. हा, शाबास. आता पहा, अजून एक तिथं काय दिसते? एक काकू दिसतात, आहे का नाही? ते काय करतात? हा, फुलांना काय घालतात? फुलाच्या झाडाला पाणी घालतात, बरोबर. आता अजून मध्ये एक दुसरे काकू दिसतात आणि एक मुलगी दिसते. काय करतात त्या? हा हा, ती काय करते? त्यांच्या मुलीची वेणी घालते, बरोबर. काय घालते? वेणी घालते. तिथं परत आणखी त्यांची एक आजी आहे, है का नाही? ती आजी काय करते? पूजा करते, बरोबर. पूजा कशाची पूजा करते रे? तुळशीची पूजा, बरोबर. पुन्हा त्यांचे आजोबा आहेत, त्यांचे आजोबा काय करतात? हा, मित्रासोबत काय करतायत? चहा पितायत सकाळी सकाळी, आहे का नाही? बरोबर. आता परत अजून अंगणात काय दिसते? कोंबड्या, बरोबर. काय दिसते? हा, कोंबड्याचे पिल्ले पण दिसतात. काय दिसतात? कोंबड्याचे पिल्ले. आता पहा, अजून एक मुलगा आणि एक मुलगी त्यांच्या घरातली काय करताय? गोट्या खेळतात. काय खेळतात? गोट्या खेळतात. अजून अंगणात काय दिसते?
पाणी पितात.
चिमण्या. हा, चिमण्या पाणी पितात. अजून? हा, दाणे खातात. काय खातात? दाणे खातात. अजून बाजूला एक चित्रात काय दिसते? गाय. हा, अजून वासरू. आणि त्या वासराजवळ एक काका काय करतात? हा, त्याचे लाड करतात, आहे की नाही? कुणाचे? हा, वासराचे, आहे की नाही?
दूध काढतात.
हा, दूध काढतात. अजून काय काढतात ते? दूध काढतात. पुन्हा अजून काय दिसते चित्रात?
शेळी.
शेळी, आहे की नाही? हा, ती पण शेळीचं पिल्लू, ते पण काय करते?
चारा खाते.
चारा खाते. त्याच्यानंतर पुढं अजून काय दिसते चित्रात?
मांजर.
मांजर. काय दिसते? मांजर. काय करते मांजर?
दूध पिते.
दूध पिते. मांजर काय करते? दूध पिते. असं सकाळी सकाळी हे कुटुंब असं ज्याचं त्याचं काम करतायत. मग हे काय एक कुटुंब, काय आहे? कुटुंब. आपण या चित्रात एक कुटुंबाचा काय केलेला आहे? अभ्यास. काय केला? अभ्यास. या कुटुंबामध्ये सगळ्या व्यक्तीचा आपण काय केला? अभ्यास. याचं परत घरी गेल्यावर निरीक्षण करायचं. काय करायचं? निरीक्षण करायचं.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.